जय श्रीराम. सूर्य उगवताच इंद्रजीत आपले चतुरंग सैन्य घेऊन युद्धाला आला. वानरांनी त्याच्यावर शिळा व वृक्ष यांचा मारा केला. इंद्रजिताने आपल्या रथात एक मायावी सीता तयार केली. ती हुबेहूब सीतेसारखी तेजस्वी दिसत होती. इंद्रजीत मारुतीला उद्देशून म्हणाला, अरे वानरा, हीच का तुझी स्वामिनी सीता? ही तर आमच्या राक्षस कुळावर साक्षात कृत्या होऊनच जन्माला आली. हिच्यामुळे आमचे अनेक भाऊ, नातेवाईक व सेनापती नाश पावले. हिला लंकेत आणून रावण महाराजांनी विनाकारण संकट ओढवून घेतले. हिच्यामुळेच लंकेचा नाश होण्याची वेळ आली. मी हिला आत्ताच ठार मारून टाकतो, असे म्हणून तलवार उपसून त्या मायावी सीतेचा तात्काळ वध केला. इंद्रजिताने सीतेला ठार मारून निकुंभिला नगरीत तो एक यज्ञ करण्यासाठी निघून गेला. यज्ञातून तो अक्षय्य रथ काढणार होता. तो रथ त्याला मिळाला असता तर या जगात त्याचा कोणीही पराभव केला नसता. हनुमंत सरळ विचाराचा होता. त्याला वाटले इंद्रजिताने खऱ्याच सीतेचा वध केला. तो अत्यंत शोक करू लागला. मी आता रामाला कसे सांगू? सीतेचा इंद्रजिताने वध केला. आतापर्यंत मी माझ्याकडून प्रयत्न करून प्रभू रामचंद्राला सुखी करीत होतो, दुःखातून सावरून उभा करत होतो आणि आता परत रामाला दुःखात टाकण्याचा प्रसंग माझ्यावरच येत आहे. इतक्या दिवस रामप्रभूंनी माझा गौरव केला, तो फुकटच गेला. मीच माझ्या तोंडाने सीतेचा वध झाल्याचे वृत्त प्रभूला कसे सांगू? पण हे वृत्त तसेच ठेवणेही योग्य नाही. असा विचार करून मारुती रामाजवळ आला. खाली मान घालून अश्रू ढाळू लागला. तो सांगू लागला, प्रभू, इंद्रजिताने सीतेचा वध केला. ती बातमी ऐकून श्रीरामांचे डोळे अश्रूंनी भरून आले. रामाचे सैन्य दुःखाने व्याकुळ झाले. ते पाहून लक्ष्मण म्हणाला, प्रभो, आपण शोक का करता? आकार असलेल्या सर्व वस्तूंचा शेवट असतोच. आपण विवेकाने मोहावर विजय मिळवा. कुलगुरू वसिष्ठांनी अशी शिकवण आपल्याला दिली आहे. आपण अजित आणि अज आहात.
सीता ही आपलीच माया आहे. ती आपणास सोडून कशी जाईल? सोन्याचे अथवा रत्नाचे तेज त्याला सोडून कोठे जाईल? मी रावणाचा आणि त्याच्या साऱ्या परिवाराचा वध करतो. देवांना रावणाच्या बंदिवासातून सोडवितो आणि लंकेच्या राज्यावर बिभीषणाला राज्याभिषेक करतो. अशा प्रकारे लक्ष्मण रामाची समजूत करीत आहे. इतक्यात बिभीषण आनंदात परत आला आणि म्हणाला, प्रभो, आनंदाची बातमी आहे. माझ्या दोन दूतांनी आत्ताच ती आणली. सीतामाई अशोकवनात सुखरूप आहे. इंद्रजिताने आपल्या राक्षसी विद्येने मायावी सीता निर्माण केली आणि त्या मायावी सीतेचा वध केला. खरी सीता सुखरूप आहे. बिभीषणाचे हे बोलणे ऐकून वानर सैन्यात पुन्हा वीरश्री संचारली. राम दुःखातून मुक्त झाला. तो बिभीषणाला म्हणाला, तुझे आमच्यावर किती उपकार आहेत रे. क्षणोक्षणी तू आम्हाला सावरतो आहेस. बिभीषण म्हणाला, प्रभो, मी आणखी एक बातमी सांगतो. इंद्रजित पुन्हा निकुंभिला नगरीत एक भयानक यज्ञ करीत आहे. इंद्रजिताचा हा यज्ञ पार पडला तर मात्र त्याला कोणीच आवरू शकणार नाही. तिकडे अग्नीतून अर्धा रथ निघाला आहे. जो बारा वर्षे निराहारी असेल आणि ब्रह्मचारी राहिला असेल त्याच्याच हातून इंद्रजिताचा वध होईल. बिभीषण असे म्हणताच रामाने लक्ष्मणाकडे पाहिले. लक्ष्मणाला हृदयाशी धरून रामाने त्याला कोणता मंत्र कोणत्या अस्त्राच्या वेळेस वापरायचा ते व युद्धनीती समजावून देऊन लक्ष्मणाच्या मस्तकावर हात ठेवला. इंद्रजिताचा वध करून तू यशस्वी होशील असा आशीर्वाद दिला. लक्ष्मण अंगदाच्या खांद्यावर बसला. बरोबर सारे वानरवीर निघाले. बिभीषण निकुंभिला किल्ल्याचा मार्ग दाखवित होता. हा किल्ला लंकेपेक्षा अनेक पटींनी मोठा होता. बिभीषणाने सैन्याला आज्ञा दिली, किल्ल्याच्या पलीकडे इंद्रजित जो यज्ञ करीत आहे त्याचा प्रथम विध्वंस करा. हनुमंत वगैरे वानर मोठे मोठे पर्वत शिळा घेऊन इंद्रजित ज्या विवरात यज्ञ करीत होता त्या विवरात गेले. रक्ताच्या पाण्याने स्नान करून रक्ताने भिजविलेली वस्त्रे नेसून पिंगट जटा असलेला इंद्रजित रक्तमिश्रित लाह्यांनी यज्ञात आहुती देत होता. अग्नीतून सूर्यासारखा तो तेजस्वी रथ अर्धवट बाहेर आला होता. यज्ञाचे रक्षण करण्यासाठी राक्षस बसले होते. त्या राक्षसांना मारुतीने यमसदनास पाठविले. यज्ञात मारुतीने पर्वत शिखरे टाकून त्याचा विध्वंस केला.
अग्नी चहूकडे पसरला. वृषभाने यज्ञपात्रे फोडून टाकली. यज्ञाचा विध्वंस झालेला पाहून इंद्रजीत अत्यंत रागावला. युद्धासाठी इंद्रजीत तयार झाला आणि लक्ष्मणावर धावला. तो लक्ष्मणाला म्हणाला, अरे, तू माझ्याशी युद्ध करणे म्हणजे हरणाने वाघावर धावून जाण्यासारखे आहे. तू केवळ एक मानव. तू काय माझे बाण सहन करणार? लक्ष्मण म्हणाला, उगाच वल्गना कशाला करतोस? राखेने झाकलेला निखारा लहान दिसला तरी तो सारे अरण्य जाळू शकतो. लहान दिसणारे वज्र पर्वताचा चुराडा करते. जाऊ द्या, बोलणे कशाला, कर सुरुवात. लक्ष्मण वेगवेगळी अस्त्रे इंद्रजितावर सोडू लागला. लक्ष्मण निश्चलतेने इंद्रजितावर बाणांचा वर्षाव करू लागला. सगळे देव लक्ष्मणाचे सुयश चिंतू लागले. वानरही राक्षसांवर तुटून पडले. इंद्रजित लक्ष्मणावर एक एक दिव्य बाण सोडू लागला. लक्ष्मण सहजतेने ते बाण हवेतच तोडून टाकू लागला. त्या दोघांचा एकमेकांवर अस्त्रांचा पाऊस पडत होता. पर्जन्यास्त्र, वातास्त्र, अग्निअस्त्र, सागरास्त्र, नागास्त्र अशी अनेक अस्त्रे ते दोघे एकमेकांवर सोडत होते. लक्ष्मणाची धनुर्विद्या पाहून इंद्रजित चकित झाला. त्याने पर्जन्यास्त्र सोडले. सगळीकडे हत्तीच्या सोंडेसारखा पाऊस पडू लागला. लक्ष्मणाने वायुअस्त्र सोडले आणि पावसाला पळवून लावले. त्या वाऱ्याने राक्षस सैन्य उडून जाऊ लागले. तेव्हा इंद्रजिताने पर्वतास्त्र सोडले. त्याने वाऱ्याला अडवले. लक्ष्मणाने वज्रास्त्र सोडून पर्वताचे पीठ केले. इंद्रजिताने वडवानलास्त्र सोडून अग्नी उत्पन्न केला व लक्ष्मणाने सागरास्त्र सोडून अग्नी विझवून टाकला. इंद्रजिताने अगस्ती अस्त्र सोडून सागरास्त्र निरुपयोगी केले. अशी दोघांची झटापट सुरू झाली. अखेर इंद्रजिताने ब्रह्मास्त्र वापरले. इंद्रजिताने पाच बाण धनुष्यावर लावले. ते पाच बाण म्हणजे जणू विजाच आकाशातून बाहेर पडाव्या तसे ते बाण लक्ष्मणाच्या छातीत घुसले. पण लक्ष्मण म्हणजे शेषाचा अवतार होता, म्हणूनच त्याने ते सहन केले. लक्ष्मणाने नऊ बाण धनुष्यावरून एकदम इंद्रजितावर सोडले. ते नऊ बाण इंद्रजिताचे कपाळ फोडून पूर्णपणे आत रुतले. कपाळातून रक्त भळभळा वाहू लागले. बिभीषणाने इंद्रजितावर गदा फेकली. इंद्रजिताने बाणानेच गदा एकीकडे भिरकावली आणि बिभीषणाला पाच बाण मारून घायाळ केले. ते पाहून जांबुवंताने इंद्रजिताच्या रथावर उडी घेतली. हाताच्या एकाच तडाख्याने जांबुवंताने इंद्रजिताचा रथ व घोडे नष्ट केले.
इंद्रजित रणांगणावर उभा राहून युद्ध करू लागला. सर्व वानरांनी एकदम इंद्रजितावर शिळा, वृक्ष आणि पर्वतांची शिखरे ह्यांचा भडीमार केला. पण इंद्रजिताने त्या सर्वांचा नाश केला. देव हे अद्भुत युद्ध आकाशातून पाहत होते. इंद्रजित मायेने पुन्हा मेघाआड गेला. बाणांचे जाळे वानरगणांवर सोडू लागला. मारुतीने लक्ष्मणाला हातावर घेतले. इंद्रजिताच्या उंचीपेक्षा हनुमंताने लक्ष्मणाची उंची वाढवली. इंद्रजित आणि लक्ष्मण ह्यांचे भूमीवर युद्ध सुरू झाले. लक्ष्मणाने रामस्मरण करून एक दैदिप्यमान बाण धनुष्यावर चढविला. त्या बाणाने इंद्रजिताचा कंठ आणि हात तोडले. ते हात भिरभिरत लंकेत जाऊन पडले. शिर मात्र रणभूमीवर पडले. ते वृषभाने वरच्यावर चेंडूप्रमाणे झेलून बरोबर घेतले. साऱ्या देवांना अतिशय आनंद झाला. इंद्र तर म्हणू लागला, केवळ लक्ष्मणाची कृपा झाली म्हणूनच आज हा आनंद प्राप्त झाला. वानरसेना लक्ष्मणाचा जय जयकार करू लागली. बिभीषण लक्ष्मणाची स्तुती करू लागला. रणांगणात इंद्रजित पडताच सर्व राक्षस सैन्य सैरावैरा पळू लागले. सुवेल पर्वताच्या पायथ्याशी राम बसून होते. सुग्रीव रामाला धीर देत होता. तोच वानर जय जयकार करीत असल्याचा आवाज ऐकू आला. लक्ष्मण हनुमंताच्या खांद्यावर बसला होता. इंद्रजिताचे विशाल शिर वृषभ वानर झेलत झेलत चालला होता. सगळे सैन्य सुवेल पर्वताच्या पायथ्याशी प्रभू रामचंद्रांजवळ आले. प्रभूला पाहताच लक्ष्मण हनुमंताच्या खांद्यावरून खाली उतरला आणि त्याने रामांच्या पायावर डोके टेकले. रामाने लक्ष्मणाच्या डोक्यावरून प्रेमभराने हात फिरविताच लक्ष्मणाचे युद्धाचे श्रम नष्ट झाले आणि त्याला आनंदाचे भरते आले. वृषभ वानराच्या हातात शत्रूचे मस्तक पाहून सर्वांना शाबासकी देत प्रभू म्हणाले, वृषभा, हे मस्तक जो मागायला येईल त्याला द्यावे लागेल. विधिपूर्वक ते सांभाळ. सुषेण वैद्याकडून लक्ष्मणाचा देह पुन्हा दिव्य केला. बिभीषणाने इंद्रजिताच्या वधाचा सारा वृत्तांत सांगितला. प्रभो, आता इंद्रजिताची पत्नी सुलोचना बहुधा नवऱ्याचे मस्तक मागायला येईल असे वाटते.